अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे आपल्या मतदारसंघामध्ये साखर आणि डाळीचं वाटप करतायत. 22 जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण प्रसंगी सर्वांच्या घरात लाडू बनवावेत यासाठी विखे यांनी हा उपक्रम सुरू केलाय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राहता या मतदारसंघात दिवाळीनिमित्त विखे परिवारानं साखर आणि डाळीचं वाटप केलं होतं. त्यावर आता खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी आपल्या लोकसभा मतदारसंघात देखील राममंदिर लोकार्पणाच्या औचित्यानं हा वाटप उपक्रम सुरू केलाय. मात्र या उपक्रमावर काही नेत्यांकडून टीका होत आहे. ज्यांची रामावर श्रद्धा नाही तेच समाज माध्यमातून या उपक्रमावर टीका करत असल्याचं खासदार विखे पाटील यांनी म्हटलंय.
हा मुद्दा राजकीय नाही, हा आमचा आस्थेचा प्रश्न आहे, आमच्या अंतर्मनातला प्रश्न आहे, आमच्या भावनेचा प्रश्न आहे. आणि अनेक लोक त्या ठिकाणी व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंबहुना या सगळ्या मोहिमेला बदनाम करायचा प्रयत्न करतायत. हे सगळे ते लोक आहेत ज्यांची लोकांची रामावर श्रद्धा नाही. प्रभू श्रीराम हे आमच्यासाठी तितकेच महत्वाचे आहेत. त्यामुळे आम्ही ही मोहीम हाती घेऊन, कर्डिले साहेब असतील, मी असेल आणि अनेक आमचे पदाधिकारी, आम्ही ही मोहीम पुढे घेऊन जात आहोत. ज्यांना साखर कडू लागत असेल ते प्रभू श्री रामाचे भक्त नसतील, ते त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण समाजामध्ये ही भावना निर्माण करणं आणि 22 जानेवारीला दिवाळी साजरा होणं हा आमचा एकमेव उद्देश आहे आणि तो आम्ही पूर्ण करून दाखवणार.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.